जे जीवन जगत असतो, आई वडिलाच्या एक संपत्तीवर जगत असतो, आहे ना? पण आई वडिलाच्या संपत्तीवर जे जगत असतो त्याच्यामुळे आपल्याला काय मिळते? अन्न, वस्त्र, घर, दार, निवारा, मान, सन्मान या सर्व गोष्टी मिळत असतात. पण एवढा मिळूनही मनाचं समाधान होऊ शकत नाही. मग त्याच्यासाठी आपण धर्माकडे जातो, धर्मगुरूकडे जातो, धार्मिक ठिकाणी जात असतो, आहे की नाही? मग धर्मरूपी संपत्तीच्या आधारानं आपल्या मनाचं थोडं मन स्थिर होत असते, आहे की नाही? तुम्हाला आता मन स्थिर करण्या म्हणजे एकाग्र करण्यासाठी आनापान आहे की नाही? मग मन स्थिर होते, मन शांत होत असते. म्हणून आपली एक श्रद्धारूपी संपत्ती, दुर्लभो श्रद्धा संपत्ती, आहे की नाही? आता तुमच्या मनात थोडीफार एक श्रद्धा श्रद्धा उत्पन्न झाली आहे, दुर्लभो श्रद्धा, तर श्रद्धा संपत्ती झालेली आहे. पण भगवंतानी या धर्मरूपी एक क्षेत्रामध्ये, जशा भौतिक रूपी क्षेत्रामध्ये अन्न अन्न वस्त्र, निवारा, घरदार हे एक संपत्ती आहे, तसंच या धर्मरूपी एक क्षेत्रामध्ये शील शील संपत्ती, समाधी संपत्ती, प्रज्ञा संपत्ती, नाही का, श्रद्धा संपत्ती, ह्या अशा अनेक प्रकारच्या संपत्ती आहेत. ठीक आहे. म्हणून श्रद्धा, शील संपत्ती आणि प्रज्ञा संपत्ती, ठीक आहे. तर या श्रद्धा संपत्तीमध्ये श्रद्धा एक धन आहे. जसं तुमच्याजवळ काही पैसे एक धन आहे, त्या पैशाने तुम्ही कोणती आवडीची वस्तू घेऊ शकता. तशाच प्रकारे श्रद्धारूपी संपत्तीनं आपण काय घेऊ शकतो हे माहित आहे का? नाही. श्रद्धेनं आपण दान देऊ शकतो, एक आहे. श्रद्धेनं आपण सील घेऊ शकतो, आहे की नाही? म्हणून आपल्याजवळ सर्व संपत्ती राहू शकते ठेवली तर, पण सील संपत्ती हे राहत नाही. कशी नाही राहत? जसं तुम्ही आता बोलणार नाही, नाही का? पण तुम्ही कदाचित खोटे बोलले तर मग ते सील तुमच्याजवळ राहिलं का? नाही. म्हणून गृहस्थांनी, उपासकांनी दररोज सील घेतलं पाहिजे. म्हणून आपले आईवडील, तुमचे आईवडील काय करतात, दररोज घरी सील घेत असतात, त्रिशरण घेतात, नाही का, आणि सील घेतात. मग आपण हे काय घेतलं पाहिजे? सील. ठीक आहे. सील घ्यायचं आहे तर कसं घ्यायचं? तुम्ही एवढ्या साऱ्या मुली आहे, आहे की नाही? तुम्ही वर्धेच्या बाहेर गेले आहे का कधीतरी? मला नाही वाटत गेले असेल म्हणून. बरं ठीक आहे. हत्ती पाहिला का? कुठं पाहिला? मोबाईलमध्ये? हा, एक आहे हत्ती पाहिला. भगवान बुद्ध आणि हत्ती यांचा कधी कधीतरी संपर्क आला का? आला ना? बघ, हत्याने काय केलं आणि भगवंताने काय केलं?
जेव्हा हत्ती भगवंताच्या संपर्कात आला, तो हत्ती कसा होता? खूप क्रोधी होता, आहे की नाही? तो आता भगवंताला खतम करणार या उद्देशानं पाठवलेला हत्ती होता. पण भगवंताच्या मैत्रीनं तो आल्याबरोबर काय झाला? एक शांत झाला. आणि शांत होऊन त्यांनी काय केलं? हत्यानं भगवंताला काय केलं? त्याच्या चरणाची धूळ आपल्या म्हणजे डोक्यावर ठेवली, आहे की नाही? पण ठेवते वेळेस काय झालं माहित आहे ना? माहित आहे का? त्यांनी प्रणाम केला सोंडानं, आणि प्रणाम केला तेवढा मोठा हत्ती होता, आहे की नाही? त्याचे पाय किती मोठे होते, तरी त्या त्यानं मागं पाय करून काय केलं? भगवंताला वंदन केलं. आणि तुमचे पाय केवढीशे आहेत, आहे की नाही? म्हणून तुम्ही आता थोडेसे मागं पाय करा, करता येईल तर करा बरं. पहा बरं, मोठे मोठे पाय असेल तर नका करू, लहान लहान पाय असतील तर करा. हातवर करून सांगा बरं. आई वडील नाही जगवत आपल्याला, आपल्याला आई वडील जन्म देतात फक्त, आहे की नाही? आपल्याला जगवते कोण? ही पृथ्वी. कारण का पृथ्वीतून काय होत असते? धान्य निर्माण होत असते. आणि आपल्या समोर सोनं किती ठेवलं तर भूक जाईल का? म्हणून जगवते कोण? ही पृथ्वी. म्हणून भगवंतानी या पृथ्वीला माहित आहे ना? म्हणून आपले हात कुठं असले पाहिजे? हृदयावर. म्हणून हात जोडा. आणि आपल्याला दहा पुण्य पारमिता करायच्या असतात. हा, आणि तुम्ही हात या भूमीवर ठेवायचा असते आणि वंदन करायचं असते. ठेवा हात बरोबर भूमीवर, ही भूमी साक्ष असते, आहे की नाही? म्हणा अरहं सम्मा बुद्धो भगवान बुद्धं भगवंतं अभिवादेमि. करा वंदन. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. नमो नमः. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो संघ. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन मया कथं सर्वपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन मया कथं सर्वपराधं खमतु मे भन्ते. तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन मया कथं सर्वपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते तिसरणेन सह पंचशीलं धम्मयाचामि अनुगं कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयंपि ओकास अहं भन्ते तिसरणेन सह पंचशीलं धम्मयाचामि अनुगं कत्वा शीलं देत मे भन्ते. तृतीयंपि ओकास अहं भन्ते तिसरणेन सह पंचशीलं धम्मयाचामि अनुगं कत्वा शीलं देत मे भन्ते. ये महं वदामि तं वदेत आमंत्रण. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. मनात येईल. बुद्धं शरणं धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. तिसरण शरणागमन संपूर्ण आमंत्रण. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. कामेसु मिथ्याचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणी सिक्खापदं. तिसरणेनं सह पंचशीलं धम्मसाधुकं सुरक्षितं गत्वा अप्पमादेन शील संपादेत. आम साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. आता तुम्ही तुम्हाला मी काय.